श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि श्री स्वामी समर्थ या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते आज आपण श्री गुरुचरित्र अध्याय पाचवा घेणार आहोत श्री गणेशायन महा श्री सरस्वतेनं महा श्री गुरुभवन महा श्री कुलदेवताय महा श्री स्वामी समर्थ कलियुगात पिठापूर या दक्षिण भारतातील एका नगरात अपाळराज व सुमती हे ब्राह्मण दाम्पत्य राहत होते त्यांना पुष्कळ मुले झाली पण त्यातली दोनच जगली त्यातला एक आंधळा व दुसरा पांगळा होता आपल्याला कुळाचा उद्धार करणारा सद्गुणी मुलगा असावा ही त्या दाम्पत्याची फार इच्छा होती एकदा त्या ब्राह्म ब्राह्मणाकडे पितृ श्राद्ध होते भोजन तयार होते ब्राह्मण अजून जेवायचे होते तेवढ्यात भिक्षुकाच्या वेषामध्ये दत्त तिथे भिक्षा मागायला आले तेव्हा सुमतीने त्यांना भिक्षा घातली व नमस्कार केला दत्ताने त्यावेळी सुमतीला माते जननी असे म्हटले व इष्ट कामना पूर्ण होतील तेव्हा काय पाहिजे ते माग असे सांगितले सुमती म्हणाली तुम्हीच पुत्ररूपाने माझ्या पोटी जन्म घ्या व आमचे दैन्य दूर करा तथास्तू असा आशीर्वाद देऊन दत्त म्हणाले जो पुत्र तुम्हाला होईल त्याच्या मनासारखे सर्व होऊ द्या त्याच्यावर तुमचे सांगणे लादल्यास तो निघून जाईल नंतर तो भिक्षुक तिथेच अदृश्य झाला सुमतीने घडलेला सर्व प्रसंग आपल्या पतीला सांगितला ब्राह्मण भोजनाआधी भिक्षुकाला अन्नदान दिले म्हणून पतीची क्षमा मागितली तिचे बोलणे ऐकून ब्राह्मणाच्या मनाला संतोष झाला तो म्हणाला पतिव्रते हे तू चांगलेच केलेस त्यामुळे माझे पितर तृप्त झाले पितरासाठी म्हणून आम्ही कर्म करावे व ते विष्णूला अर्पण करावे तो त्याने साक्षात आमच्या घरी येऊन भिक्षा स्वीकारावी याचे नवलच वाटले पुढे कालांतराने सुमतीला पुत्र झाला त्याचे नाव श्रीपाद ठेवले कारण तो त्रिमूर्ती दत्ताने भक्तजनाचा उद्धार करण्यासाठी स्वतःच घेतलेला एक अवतार होता पुढे त्या ब्राह्मणाने सातव्या वर्षी त्या मुलाची मुंज केली श्रीपात पुढे वेदपठन शिकला मी माणसा तर्क इत्यादी शास्त्राचे तो सविस्तर विवरण करू लागला आचार धर्म व्यावहारिक धर्म प्रायचित्ताचे प्रकार हे तो सर्वांना सांगू लागला ते ऐकून नगरातील सर्व लोक नवल करीत हो असत व हा पुढे मोठा कर्तत्ववान अवतार होईल असे म्हणत असत वेदांतातील भाष्याचा अर्थ तो ब्राह्मणांना सांगत असे श्रीपाद सोळा वर्षाचा झाला तेव्हा त्याचे आईवडील त्याचा विव विवाह करण्याचा विचार करू लागले तेव्हा श्रीपाद म्हणाला तुम्ही माझा विवाह करण्याचा बेद करता पण मी माझा विचार करून ठेवला आहे वैराग्य हीच माझी पत्नी तिच्याशीच विवाह करण्याची माझी इच्छा आहे ती वैराग्य स्त्री आणली तरच मी विवाह करीन मी तापसी आहे ब्रह्मचारी आहे योगश्री वाचून अन्य स्त्रिया मला नकोत हे माझे बोलणे निर्धाराचे आहे असे समजा माझे नावच श्रीवल्लभ आहे तेव्हा त्रिमूर्ती दत्ताचा या अवतारात त्याचे नाव श्रीपाद श्रीवल्लभ असे झाले त्याचे हे बोलणे ऐकून सुमती अत्यंत दुःखी अंतकरणाने श्रीपादाला म्हणाली तुमच्यामुळे आम्हाला आमच्या दुःखाचा विसर पडला तू आम्हाला म्हातारपणी सांभाळशील आम्हाला देण्यापासून दूर ठेवशील असे वाटत होते तुझे वडील बंधू एक पांगळा व दुसरा आंधळा आहे त्यांचे पोषण आता कोण करील आमचे रक्षण कोण करील आईचे बोलणे ऐकून श्रीपादाने त्या दोन्ही भावंडाकडे अमृतमय दृष्टीने पाहिले तो काय त्याचे वैगुण्य नाहीसे झाले पांगळ्याला पाय आले व आंधळ्याला दृष्टी प्राप्त झाली महात्म्याच्या दृष्टीपाताने त्या मुलांना योग्यता प्राप्त झाली त्या क्षणी त्यांना शास्त्रे व्याकरण वगैरे सर्व अवगत झाले दोघेजण आम्ही कृतार्थ झालो असे म्हणत त्याच्या पाया पडू लागले वंशात अखंड संपत्ती सुख व विद्या नांदेल असा आशीर्वाद देऊन तो साधू लोकांना दीक्षा देऊन त्याचा उद्धार करण्यासाठी उत्तरेस बद्रिकाश्रमात गेला व तिथे नारायणाची भेट घेऊन त्याने आपले अवतार कार्य निश्चित केले अशा प्रकारे अध्याय पाचवा गुरुचरित्राचा संपलेला आहे श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ